येणारे नवीन वर्ष दोन हजार तेवीसच्या आमच्या असंख्य ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचे स्वागत करा नवीन कपड्यांसोबत. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी येवल्यातील पालकांच्या चिंतेमध्ये भर घालणारी. पालकांनो, तुमचं लहान मूल जर अंगणात खेळत असेल तर सावधान राहा, कारण की येवल्यात पुन्हा एकदा मोकाट कुत्र्यांनी दहशत माजवली आहे. येवला शहरात अल्पवयीन मुलांचे अक्षरशः लचके तोडले जात आहे. तसेच या मुलांना आता वाचवणार कोण हा सवाल आता उपस्थित झाला आहे. येवल्यामध्ये मुलतानपुरा परिसरामध्ये इरफान अन्सारी वय तीन व आर्या अन्सारी वय एक या दोन लहानग्या मुलांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी जबरी चावा घेतल्यानं त्यांचे जबडे पूर्णतः फाटले आहे. शहरातील नागरिकांना तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात जावं लागत असल्यानं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी लसींचाही तुटवडा जाणवतो आहे. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर कुप्पास्वामी यांच्याशी बोलल्यानंतर लसींची मागणी करण्यात आली असून वरिष्ठ कार्यालयाकडूनच लसींचा पुरवठा कमी प्रमाणात होत असल्यामुळे ही समस्या उद्भवत आहे. दरम्यान या चिमुकल्याला चार टाके पडले असून त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात आता सध्या उपचार सुरू आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला.